ग झुला तुझा हात परीस माझा लोखंडी ग झुला. हात परीस लागता झुला सोन्याचा झाला, झुला सोन्याचा झाला. तू मदाळ मायेची गोडी, तू मदाळ मायेची गोडी, तू मायेची ग देवाळी. चूल पेटली पेटली, चूल पेटली पेटली, तुझ्या नशिबी सदाई होळी. कोण येड्या सटवाईना तुझ्या करम लिवल, तुझ जगन मरण चार भिंतीत चिनाल, तुझ जगन मरण चार भिंतीत चिनाल. टाक टाकून या गेली, नाही वाटली तिला लाज. टाक टाकून या गेली, नाही वाटली तिला लाज. घरादाराच सार सार तुझ्या डोईवर ओझ, घरादाराच सार सार तुझ्या डोईवर ओझ. सटवाईला विचारीन जाब, काय दुश्मनी होती सांग. सटवाईला विचारीन जाब, काय दुश्मनी होती सांग. दिली साऱ्यांना आजादी, माय गुलामीत होती. दिली साऱ्यांना आजादी, माय गुलामीत होती. खूप सोसले तू आई, मिळो मला नवी वाट. खूप सोसले तू आई, मिळो मला नवी वाट. व्हावी तुझ्या नावानं नव्या युगाची पहाट, व्हावी तुझ्या नावानी नव्या युगाची पहाट. तुझ्या कपाळीचा डाग माझ्या घामाने पुसावा, तुझ्या कपाळीचा डाग माझ्या घामाने पुसावा. नव्या युगाचा दिवस, नव्या युगाचा दिवस तुझ्या मर्जीने उगावा. नव्या युगाचा दिवस तुझ्या मर्जीने उगावा. तुझा हात परीस, तुझा हात परीस माझा लोखंडी गजुला. तुझा हात परीस माझा लोखंडी गजुला. हात परीस लागता झुला सोन्याचा झाला, झुला सोन्याचा झाला.